nagpur जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत madhyapradesh आतून महाराष्ट्रात अवैधरित्या आणण्यात येणाऱ्या विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक एक nagpur यांना madhyapradesh आत तयार झालेली व तेथेच विक्रीसाठी असलेली विदेशी दारू महाराष्ट्रात अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी Butibori Wardha road Hingna police station हद्दीत सापळा रचवण्यात आला. वर्धा बुटीबोरी रोडवरील प्रमोद ढाब्यासमोर आसोला गावाजवळ संशयित मारुती ब्रिझा वाहन थांबविण्यात आले. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये madhyapradesh निर्मित व महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली विदेशी दारू मोठ्या प्रमाणात आढळून आली. या प्रकरणी हरिदास नागोराव घंगारे, वय वर्ष छेचाळीस, राहणार सिंधी रेल्वे, तालुका सेलू, जिल्हा वर्धा यास ताब्यात घेण्यात आले. जप्त केलेल्या मुद्देमालात सातशे पन्नास मिली क्षमतेच्या रॉयल स्ट्रॉंग विस्कीच्या चोवीस बाटल्या, एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या रॉयल स्टँग विस्कीच्या चारशे ऐंशी बाटल्या, एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या ऑफिसर चॉईस ब्लू विस्कीच्या तीनशे चौऱ्याऐंशी बाटल्या तसेच मारुती ब्रिझा चारचाकी वाहन असे एकूण बारा लाख सव्वीस हजार एकशे शहात्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपीस प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालय hingna येथे हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची एक्साइज कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. ही कार्यवाही राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पुढील तपास सुरू आहे.